श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. स्वामींची प्रहर सेवा म्हणजे काय याविषयी जाणून घेणार आहोत. बऱ्याच सेवेकरांना ही सेवा माहीत देखील असेल, परंतु ज्यांना अजूनही स्वामींची ही प्रहर सेवा म्हणजे काय, ती कधी व कशी केली जाते तेच या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर लाईक शेअर जरूर करा. स्वामींची प्रहर सेवा म्हणजे काय? तर प्रहर म्हणजे अशी सेवा जी सप्ताह काळात केली जाते व सेवेमध्ये आपण काही गोष्टींचा समावेश देखील करतो. पहिले म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत, दुसरे जपमाळ आणि तिसरे म्हणजे वीणावादन. या तीनही सेवा सप्ताहाच्या पहिल्या दिवसापासून ते सप्ताह संपेपर्यंत चालू असतात. म्हणजेच अखंड रात्रंदिवस, म्हणजेच काय खंड न पडता ह्या चालू असतात, कधीही थांबत नाही. जेवढ्या दिवस सप्ताह आहे तेवढ्या दिवस ही सेवा चालू असते. ही सेवा स्वामी दरबारात चालू असते. आपण स्वामींच्या दरबारात पहारेकरी असतो म्हणून त्याला प्रहर सेवा असं म्हटलं जातं. सप्ताहाच्या काळात प्रहर सेवा केली जाते. सप्ताहाचा आत्मा म्हणजेच प्रहर. दरबारात दोन सेवेकरी वीणावादन, दोन सेवेकरी जपमाळ व दोन सेवेकरी श्री स्वामी चरित्र सारामृत वाचन करत असतात. या सेवेत कोणत्याही प्रकारचा खंड पडू देत नाहीत. प्रहर हे सकाळी आठ ते रात्री आठ हे महिला सेवेकरांसाठी असतात व रात्री आठ ते सकाळी आठपर्यंत पुरुष सेवेकरांसाठी ही प्रहर असतात. महत्त्वाचे पण कठीण वेळेस प्रहर करणे अतिशय महत्त्वाचे असते. दुपारी बारा ते चारची जी वेळ आहे व रात्री बारा ते पहाटे चारची वेळ, या कठीण वेळेत प्रहर करायचा असतो. कारण कठीण समय कोण कामास येतो या युक्तीप्रमाणे अधिक पुण्य या कठीण वेळेच्या माध्यमातून सेवेकऱ्यांना मिळत असते. म्हणून दुपारी बारा ते चार या माध्यमातून बघा कठीण वेळेस झोपेचा त्याग करून प्रहर सेवा ही आवर्जून करावी.
त्याच पद्धतीने रात्री बारा ते चार हा वेळ लक्ष्मी येण्याचा असतो आणि त्यावेळेस खूप मोठा लक्ष्मीचा आशीर्वाद या प्रहर करणाऱ्या सेवेकऱ्याला मिळत असतो. प्रहराच्या वेळी ही स्वामी श्री स्वामी समर्थ महाराज व सेवेकरी यांचे संधान साधले जात असते. सप्ताहाच्या माध्यमातून महाराज आपल्याकडून विशिष्ट वेळेस प्रहराची सेवा करून घेतात आणि प्रहरासाठी आपण दिलेला वेळ हा ज्या वेळेस आपल्यावर संकटे येतात त्यावेळेस महाराज ते व्याजासकट हा वेळ आपले संरक्षण करून परत देत असतात. प्रहराच्या माध्यमातून सर्व प्रकारचे त्रास भोग नष्ट करण्याचे काम महाराज करत असतात. सप्ताह काळात फक्त पारायण केले पण प्रहराची सेवा केली नाही तर ती सेवा अपूर्ण समजली जाते. तुमच्या देखील जवळपास जर बघा सप्ताह चालू असेल तर त्या सप्ताहात आवर्जून स्वामींची ही प्रहर सेवेत सहभाग घ्या. याने अनेक बघा ज्या काही मोठ मोठ्यातले मोठे काही प्रश्न असतील तर ते देखील सुटतात, अनेक गोष्टी मिळून जातात. ज्याला सप्ताह काळात श्री गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही. बघा श्री गुरुचरित्र पारायण तर करायचंच आहे, परंतु ज्यांना काही कारणांनी काही अडचणी आहेत तर ते करणं शक्य होत नाही, त्यांनी किमान तुमच्या जवळपास जर केंद्र असेल तर त्या केंद्रात जाऊन, त्या दरबारात जाऊन स्वामींची ही प्रहर सेवेत आवर्जून सहभाग घ्यावा. त्याचं फळ जे आहे ते पारायणापेक्षाही जास्त मिळत असतं. म्हणून आवर्जून स्वामींची ही प्रहर सेवा जी आहे ती करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.